एक दोन नाही तीन वेळा एका विश्वासाच्या नात्याने तुम्ही मला निवडून दिलं. पहिल्या वर्षी 3 वर्ष मी राज्यसभेत काम केलं होतं आणि महाराष्ट्रात भटक्या विमुक्त जाती आणि समाजासाठी काम केलं. तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात माननीय प्रफुल्लभाई पटेल यांनी आग्रह केला आणि साहेबांची मुलगी आणि दादाची बहीण म्हणून आपण मला मोठ्या संख्येने मतदान करून दिल्लीला पाठवलं. 5 वर्ष सत्तेतली लोकप्रतिनिधी होते, आदरणीय साहेब केंद्रात मंत्री होते, माननीय दादा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होते. केंद्रातही सत्ता होती, गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपली सत्ता होती. 5 वर्ष आरामात गेले, सगळी कामं होत होती <coughs> आणि पहिली 5 वर्ष कुठून निघून गेली कळलंच नाही. <coughs> नंतर माझं दुसरं इलेक्शन आलं. पहिल्यांदा 3.5 लाख मतांनी निवडून गेले. वयही कमी होतं, कॉन्फिडन्स जास्त होता. वय कमी असतं तेव्हा कधी अनेक वेळा कॉन्फिडन्स जास्त असतो आणि तो असताना त्या इलेक्शनमध्ये एक वेगळं वातावरण आलं. <coughs> काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विरोधात माहोल देशातही होता, राज्यातही होता. अनेक भ्रष्टाचाराचे आरोप त्या काळात झाले आणि अपेक्षित असं यश आपल्याला आलं नाही. पण त्याही काळात कितीही दूषित वातावरण राज्यात आणि देशात असलं तर बारामतीच्या मायबाप जनतेने मोठ्या संख्येने मला मतदान करून एका विश्वासाच्या नात्याने दुसऱ्यांदा पाठवलं, याबद्दल मी तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानते. त्या काळात पहिल्यांदा लढायला शिकले आणि मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना की गेल्या काही महिन्यात माझ्या आयुष्यात <coughs> 3-4 महत्त्वाची बक्षिसं मला मिळाली आहेत. पहिलं बक्षीस म्हणजे 8 वर्ष सातत्याने या देशात 1 नंबरचा लोकसभेचा मतदारसंघ म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघ, याचा मला सार्थ अभिमान आहे. तिथे माझं नाव लागत नाही, तिथे मतदारसंघाचं नाव लागतं. आणि एक गोष्ट आदरणीय पवार साहेबांनी मला पहिल्या दिवशी मी निवडून गेले त्या दिवशी मला सांगितली होती की आम्ही जेव्हा पार्लमेंटमध्ये चढतो तेव्हा जुनी सुंदर पार्लमेंटची बिल्डिंग होती. ती बिल्डिंग चढताना लाल कार्पेट आहे, असंच कार्पेट आहे आणि ते चढल्यावर गेट नंबर 1मध्ये आपण जातो. पवार साहेब आणि मी एकत्र गेलो. गेट नंबर 1ला आम्ही दोघंही गाडीतून उतरलो आणि उतरताना साहेबांनी मला तो जिना दाखवला आणि मला सांगितलं, हा जिना आहे ना, हा गेट नंबर 1 आहे. तू पहिल्यांदा लोकसभा निवडून ह्या जिन्यावरनं चढतेस. आधी मी राज्यसभेत होते 3 वर्ष. त्यांनी मला असं सांगितलं की हा जिना चढताना ज्या ज्या वेळीस तू तुझ्या मतदाराला लक्षात ठेवशील, हा जिना चढू शकशील. ज्या दिवशी मतदाराला विसरशील, हा जिना तुला चढता येणार नाही, हे आयुष्यभर ब्रीदवाक्य म्हणून लक्षात ठेव. आणि मी जेव्हा जेव्हा तो जिना चढते, आजही जेव्हा चढते, आता नवीन बिल्डिंगमध्ये चढते, पण मी बारामती लोकसभा मतदारसंघाचे हे उपकार आयुष्यभर विसरणार नाही, हे मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला सांगायचं आहे. हे ऋणानुबंध आहेत, उपकार, प्रेम. कारण बारामतीत माझा जन्म पुण्याला झाला, कारण का माझ्या आईचं माहेर पुणे आहे. पण माझ्या आयुष्याची सगळी ज्या महत्त्वाच्या घटना आहेत ना, त्या अमराईत झालेल्या आहेत. अमोलदादा याच्या मागे एक फरलांग पण नसेल, तिथे अमराईला आमचं ओरिजिनल आहे पवार फॅमिली काट्याच्या वाडीची, पण माझी आई लग्न होऊन अमराईत आली आणि अमराईचा बारामतीचा बंगला हा आमच्या सगळ्यांसाठी अतिशय प्रिय. अमराईत राहायचं, आम्ही अमराईत राहिला होतो आणि अजितदादांचे वडील अनंतराव पवार यांनी माझ्यावर प्रचंड प्रेम केलं. हे तात्सेब काका आम्ही प्रेमाने त्यांना म्हणायचो. तात्सेब काका मी 6 महिन्याची असल्यापासून मोटरसायकलवरनं यायचे काट्याच्या वाडीवरनं. मला त्या असे माझी आई सांगते, मला त्या मोटरसायकलवर झोपवायचे आणि मला काट्याच्या वाडीला घेऊन जायचे. दिवसभर मी तिकडेच असायची. त्यांना वेळ असेल, त्यांचं माझ्याशी खेळ पडून झालं, कारण का त्यांची चारही मुलं माझ्यापेक्षा मोठी होती, की झालं की झोपायची वेळ झाली की माझ्या आईकडे ते येऊन सोडायचे. माझं सगळं लहानपण ते गेलं ते आशा काकी, माझ्या मोठ्या काकी आणि तात्सेब काकांबरोबर गेलं. आणि इथे डावीकडे मगाशी मला आश्चर्य वाटलं की शाकंबरीचं दुकान का बंद आहे, कारण का सगळ्यात जास्त आईस्क्रीम मी आयुष्यात कुठलं खाल्लं असेल ना, ते शाकंबरीचं खाल्लेलं आहे. आठवतं तो ग्लासाचा कप असायचा, हिरवा आईस्क्रीम असायचं, आत्ता दुकान पिस्ता, आठवतं तुम्हाला? आठवतं, आपलं लहानपण होतं ते. आणि तेव्हा काय कोण नव्हते बारामतीत, ना व्हॅनिला होतं ना काय होतं, शाकंबरीचं हिरव्या रंगाचं पिस्ता आईस्क्रीम असायचं आणि तिकडे आम्ही जायचो. केवढ्या आठवणी आहेत तिथल्या. आणि जेव्हा जेव्हा मी बारामतीत येते तेव्हा एक गोष्ट मला काय त्या दासू वैद्याच्या मनात आलं असेल, पण त्यांनी माझ्यासाठी जेव्हा मी स्त्री भ्रूण हत्येच्या विरोधात लढत होते तेव्हा त्यांनी एक कविता माझ्यावर लिहिली होती. आणि ती कविता आज मला, म्हणजे 10 वर्षापूर्वी लिहिलेली कविता आज माझ्या डोळ्यासमोर रोज येते. कारण त्या कवितेत असं लिहिलं होतं की श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी, लढणाऱ्या लेकीसाठी बाप बुलंद कहाणी. आणि माझ्या बापाची जी कथा आहे ना, माझ्या वडिलांची जी कथा ही बुलंद कहाणी आहे. माझ्या वडिलांचा कोण काका, मामा, वडील, जे दादाची आणि माझी गोष्ट, दादाचे काका माझे वडील, त्याच्यामुळे मला आणि दादाला सॉफ्ट लँडिंग होतं.
जे पवार साहेबांना सॉफ्ट लँडिंग नव्हतं, त्यांचा कोण काका मामा नव्हता, हेच होते त्यांच्याबरोबर सगळे. आणि अनेक अशी कुटुंब आहेत, यांचं कुटुंब, राम मंदिरमधली सगळी फॅमिली, शाह कुटुंब, अशी किती कुटुंब मी तुम्हाला सांगू जी ज्या काळामध्ये घरदार सोडून आदरणीय पवार साहेबांबरोबर प्रचाराला फिरत होते. सोन्याचे ते दिवस, कुठला बॅकग्राऊंड नव्हतं, काका मामा वडील कोणी कोणी राजकारणात नव्हतं आणि शून्यातून त्यांनी हे विश्व उभं केलं. आणि बारामतीची आन बान आणि शान आज कोणीही पार्लमेंटमध्ये 800 खासदार आहेत, अमोलदादांना विचारा, कुठल्याही पक्षाचा माणूस असेल तो भारतीय जनता पक्षाचा असला तरी आदरणीय पवार साहेबांना जो मान सन्मान दिल्लीमध्ये मिळतो हे बारामतीकरांचं 60 वर्षाचं प्रेम आहे आणि विश्वास आहे. त्याच्यामुळे आज आमच्या कुटुंबात कोण होतं आमचं कुटुंब, काट्याच्या वाडीचं एक शेतकरी कुटुंब, आमचे बाई आणि आबा इथे अमराईत राहायचो. तुम्ही विश्वासाच्या नात्याने त्यांना आमदार केलं आणि तुमच्याच आशीर्वादामुळे ह्या राज्याचा सगळ्यात युवा मुख्यमंत्री 38 वर्षाचा म्हणून हा बारामतीकरांचा मान हा आजही आहे. कारण त्यानंतर 38व्या वर्षी कोणीही महाराष्ट्रात मुख्यमंत्री झालेला नाही. तो साहेबांचा रेकॉर्ड हा बारामतीकरांमुळे आहे. बारामतीकरांनी साथ दिली, विश्वास टाकला आणि एक नाही 4 वेळा तुमच्या आशीर्वादामुळे आदरणीय पवार साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, त्याच्यानंतर कृषी मंत्री झाले. आणि मला थोडंसं तुम्हाला फीडबॅक द्यायचा आहे. कुठे गेले विकास लवांडे? तुम्ही एक प्रश्न बिचारांना, आमच्या बारामतीकरांना येऊन विचारला, तुम्ही विचारला की कृषी मंत्री कोण, असा कसा प्रश्न?